थंडी आली की आपसुकच डिंकांच्या लाडूची आठवण येते आणि हे डिंकाचे लाडू बघा किती मस्त खुसखुशीत झालेत ना, अगदी सहज तुटतात. तसे तर डिंकाचे लाडू करायला सोपे आहेत, पण हाताखालचे नसल्यामुळं आपल्याला उगाचच अवघड वाटतात. म्हणूनच आज आपण अगदी स्टेप बाय स्टेप वजनी आणि वाटीच्या अचूक प्रमाणात सविस्तर कृती बघणार आहोत. एकदा हा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण बघितला की तुम्ही अगदी पहिल्यांदा जरी लाडू करत असाल तरीही सहज बिना टेन्शन लाडू करू शकाल. रेसिपी सोपी आहे, स्टेप बाय स्टेप शिकूयात डिंकाचे लाडू.
नमस्कार, सरिताच्या स्वयंपाकघरात म्हणजेच आपल्या सरिताज किचनमध्ये आज आपण थंडी विशेष डिंकाचे लाडू कसे करायचे ते बघणार आहोत. छान असे खुसखुशीत डिंकाचे लाडू खूप काही किचकट प्रोसेस न करता सोपी पद्धत इथं मी दाखवणार आहे. आणि इथं आपण वजनी प्रमाण असं घेतलेलं आहे की तयार होणारे लाडू बरोबर 1 किलो प्रमाणात तयार होतात. तर आपण वजनी प्रमाण तर बघणारच आहोत, पण जर तुम्हाला घरगुती स्वरूपात वाटीने मोजून करायचं असेल तर तुम्हाला वाटीचं प्रमाणसुद्धा सांगणार आहे. म्हणजे जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची आहे तर वजनी प्रमाण वापरा आणि घरगुती स्वरूपात करायचं आहे तर वाटीचं प्रमाण वापरा. जे सोपं वाटेल ते प्रमाण वापरा. सगळ्यांच्या सोयीचा व्हिडिओ, त्यामुळे व्हिडिओला लाईक नक्की करा. रेसिपीला सुरुवात करूयात. तर पहिल्यांदा आपण वजनी प्रमाण बघू. तर इथं मी घेतलंय पाव किलो सुकं खोबरं. सुक्या खोबऱ्याला बारीक किसणीने किसून घेतलंय. 300 ग्रॅम बारीक चिरलेला गूळ घेतलाय. पाव किलो साजूक तूप घेतलंय. 100 ग्रॅम गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. गव्हाच्या पिठाऐवजी तुम्हाला जर मुगाचं पीठ वापरायचं असेल तरी पण चालणार आहे. 125 ग्रॅम खारीक पावडर घेतली आहे. ही खारीक पावडर मी रेडीमेडच आणलेली आहे. तुमच्याकडे जर खारका असतील तर त्या उन्हामध्ये सुकून आधी फोडून बिया काढा, त्याचे असे बारीक तुकडे करा आणि मग मिक्सरला फिरवू शकता. त्याचबरोबर 100 ग्रॅम खाण्याचा डिंक घेतलेला आहे, 2 टेबलस्पून खसखस, 20 ते 25 बदाम बारीक चिरून घेतलेले आहेत, 20 ते 25 काजू बारीक चिरलेले आहेत, 10 ते 12 पिस्ते चिरून घेतलेले आहेत, 2 ते 3 सुके अंजीर बारीक कापलेले आहेत, 20 ते 25 बेदाणे आणि 2 टेबलस्पून सुंठ पावडर. आता वाटीचं प्रमाण सांगते. घरातली कुठलीही एखादी वाटी भांडं घ्या, त्याने इथं सांगितलेलं प्रमाण मोजून घ्या. तर आपण घेतलंय 3.5 कप सुक्या खोबऱ्याचा खीस, 1.5 कप बारीक चिरलेला गूळ, गूळ चिरून मग मोजायचा आहे, 1.25 कप साजूक तूप, 1 कप गव्हाचं पीठ किंवा मुगाचं पीठ घ्या, 1 कप खारीक पावडर घेतली आहे, अर्धा कप डिंक घेतलेला आहे, 2 टेबलस्पून खसखस, 20 ते 25 बदाम चिरून घेतलेत, 20 ते 25 काजू चिरून घेतलेत, 10 ते 12 पिस्ते कापून घेतलेले आहेत, 2 ते 3 सुके अंजीर बारीक चिरलेत, 20 ते 25 बेदाणे आणि 2 टेबलस्पून सुंठ पावडर.
तर इथं आपण वजनी प्रमाण बघितलं. जर तुम्हाला ऑर्डर घ्यायची आहे तर वजनी प्रमाण वापरा किंवा घरगुती स्वरूपात करायचं तर वाटीचं प्रमाण वापरा. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे डिंकाच्या लाडूमध्ये महत्त्वाचं काय आहे, खारीक, खोबरं, डिंक, साजूक तूप, गूळ, खसखस, सुंठ पावडर हे सगळ्यात महत्त्वाचं जिन्नस आहेत. जसं आपल्याला परवडतं तसं वापरा. जर ड्रायफ्रूट्स तुम्हाला वापरायचे नसतील, नाही वापरले तरी पण चालणार आहेत. रेसिपीला सुरुवात करूयात. तर डिंकाच्या लाडूमध्ये आपल्याला सगळे जिन्नस व्यवस्थित भाजायचे आहेत. काही जिन्नस आपण सुके म्हणजे कोरडेच भाजतो आणि काही तुपामध्ये भाजतो. तर आता सिक्वेन्सली आपण एक एक पदार्थ भाजून घेऊ. तर जाड तळाची कढई घ्यायची, शक्यतो अशी गोल कढई घ्यायची म्हणजे जिन्नस पटपट ढवळता येतात आणि एकसारखे भाजले जातात. कढई तापली की पहिल्यांदा भाजायची आहे खसखस. कढई अशी हलकी गरम असतानाच खसखस भाजून घ्यायची, कारण ती अगदी नाजूक असते ना, पटकन भाजली जाते. तर खसखस भाजून झाली आहे, एका ताटामध्ये काढून घेऊ. आता भाजूयात सुक्या खोबऱ्याचा किस. हा पण आपण तूप वगैरे न घालता भाजतोय. आपण इथं खोबरं किसून घेतलंय म्हणून तूप न घालता असंच कोरडं भाजतोय. तुम्ही जर तुकडे किंवा त्याचे काप करून घेताय तर थोडंसं तूप घालून त्यालाही भाजून घ्या. आता खोबरंसुद्धा मंद आचेवर अगदी एकसारख्या रंगावर म्हणजे हलकं सोनेरी होईपर्यंत, कुरकुरीत होईपर्यंत भाजून घेऊ. जर आपण खोबरं व्यवस्थित भाजलं नाही तर डिंकाच्या लाडूला लवकर खवट वास येतो. त्यामुळं खोबरं अगदी छान भाजा, कारण तुम्हालाही माहिती आहे खोबरं पटकन त्याच्यात तेल असतं ना, लवकर कडू होतं, म्हणून ते अगदी व्यवस्थित भाजणं खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे लाडूची शेल्फ लाईफ वाढते. तर हे बघा, खोबरं छान असं खरपूस भाजून झालंय. वाटतं आपल्याला खोबरं पटकन भाजलं जातं, पण हे खोबरं भाजण्यासाठी एकदम मंद आचेवर मला 5 ते 6 मिनिट लागले. गॅस एकदम कमी केला ना की खोबरं छान भाजलं जातं. फक्त काय होतं, जो याच्यातला चुरा असतो ना तो थोडासा डार्क होतो. तर खोबरं भाजून झालेलं आहे, गॅस मी बंद केलाय. याला एका मोठ्या ताटामध्ये काढून घेऊ. तर खसखस आणि खोबरं कोरडं भाजायचं आहे. आता आपण उरलेले जिन्नस मात्र तुपात भाजायचे. तर साधारण घेतलेल्या तुपापैकी 1 टेबलस्पून तूप घेतलंय. गॅस मी एकदम कमी केलाय आणि मग यामध्ये घालायची खारीक पावडर. खारीक पावडर इतकी पटकन भाजली जाते, त्यामुळे गॅस एकदम कमी ठेवायचा आणि अगदी 1-2 मिनिटांसाठी भाजायची, अगदी हलका रंग बदलेपर्यंत. तर एक 2 ते 3 मिनिटं खारीक पावडर भाजली, हलकासा रंग बदललाय. आता ज्या परातीमध्ये लाडूचं मिश्रण करायचं आहे त्यामध्येच आपण ही खारीक पावडर काढून घेऊया. खारीक पावडर भाजली. आता कढईमध्ये अजून एक 2 ते 3 चमचे साजूक तूप घेतलं आहे, साधारण 4 चमचे तूप घेतलं. तूप गरम झालं, यामध्ये घालायचे गव्हाचं पीठ आणि गव्हाचं पीठसुद्धा मंद आचेवर हलका रंग बदलेपर्यंत, त्याचा कच्चेपणा जाईपर्यंत भाजून घ्यायचं आहे. तर सुरुवाती सुरुवातीला याच्यात गुठळ्या होतात, तर चांगल्या मोडून घ्यायच्या. मी अजून थोडंसं तूप घालते म्हणजे मग पीठ आपल्याला व्यवस्थित भाजता येणार आहे. तर एकूण मी 5 चमचे तूप घातलं. आता याला चांगलं हलका रंग बदलेपर्यंत, सुवास येईपर्यंत भाजूया. तर एक 5 ते 6 मिनिटं मी गव्हाचं पीठ भाजत होते आणि हे बघा असा बिस्किटासारखा रंग झालाय, मस्त सुवास येतोय, म्हणजे हलका रंग बदललाय. यालाही परातीत काढूयात.
गव्हाचं पीठ भाजलं, कढई मी साफ करून घेतली आहे. आता यामध्ये मी 1 ते 1.5 चमचा तूप घेतलं आहे. आता सगळे ड्रायफ्रूट्स भाजून घेऊ. बदाम, काजू, पिस्ते, अंजीर आणि बेदाणे. गॅस कमीच ठेवू आणि ह्याला भाजून घेऊ. म्हणजे तुपामध्ये आपल्याला थोडंसं परतायचं आहे, म्हणजे कच्चेपणा निघून जातो आणि लाडू जास्त टिकतात. तर हे सगळे ड्रायफ्रूट्स आपण 1-2 मिनटं भाजले. आता यालाही परातीमध्ये काढूया. आता राहिला डिंक. डिंक तळताना कधीही असा खूप डिंक एका वेळी तळायचा नाही. थोडं थोडं तूप घ्यायचं आणि थोडा थोडा डिंक तळायचा, म्हणजे तो व्यवस्थित तळला जातो. डिंक तळताना तूप व्यवस्थित गरम होऊन द्या. जर आपण कमी गरम तुपात डिंक टाकला तर तो आतून कच्चा राहतो किंवा कडकडीत होतो. तूप चांगलं तापून देऊया. तूप चांगलं तापलं, आता मूठमूठ डिंक घ्यायचा आणि तळायचा. म्हणजे हा 100 ग्रॅम डिंक आहे, मी 2 ते 3 बॅचमध्ये तळून घेणार आहे. डिंक तळायला घेतला की मंद आचेवर तळायचा, म्हणजे आतपर्यंत तळला जातो. जर डिंक आतपर्यंत तळला गेला नाही, कडक तसाच राहिला आणि लाडूमध्ये जर दाताखाली आला ना तर दात तुटू शकतो. त्यामुळे डिंक एकदम बारीक आचेवर तळायचा. आपला नायलॉन साबुदाणा कसा फुलून येतो तसा डिंक फुलतो. तुम्हाला जर अगदीच वाटलं डिंक खूपच मोठा मोठा, खडे खूप जास्त आहे, तर सरळ त्याला मिक्सरमध्ये फिरवा, अगदी असे तुकडे तुकडे होऊ द्या आणि मग तळून घ्या. तर हे बघा डिंक तळून झालाय. कसं ओळखायचं, एखादा खडा आहे ना असा दाबायचा, मोठा खडा बघून. हे बघा आतपर्यंत उलताना जात आहे, म्हणजे डिंक छान तळला गेलेला आहे. गॅस मी कमीच ठेवलाय. आता हा तळलेला डिंक दुसऱ्या एका ताटामध्ये काढूयात, परातीत मिसळायचा नाहीये. हे बघा डिंक किती छान तळला गेलाय, तुम्हाला दिसत असेल. आता पुन्हा 1 चमचाभर तूप घालायचं आणि पुन्हा थोडासा डिंक तळायचा. अशाच पद्धतीने आपण उरलेला सगळा डिंक थोडा थोडा करून तळून घेऊ. तर इथं आपले कोरडे जिन्नस भाजून झाले, तुपातले जिन्नस भाजून झाले. आता गुळाचा पाक करायचा आहे, पण त्याआधी आपल्याला लाडूचं हे मिश्रण करून घ्यायचं आहे. हे जे भाजलेले जिन्नस आहेत ना हे पूर्ण गार करून घेऊ आणि मग एक एक गोष्ट वाटायला सुरुवात करू. तर आता सगळे जिन्नस गार झालेले आहेत. यामधलं जे खोबरं आहे ते असं छान गार झाल्यावर कुरकुरीत होतं, त्याला हाताने चुरून घ्यायचं आहे. चांगलं असं बारीक करून घ्यायचं. तुम्हाला अगदीच वाटलं की खूप उशीर लागतोय तर तुम्ही चॉपरमधून पण याला काढू शकता, किंवा जर तुम्ही तुकडे तळताय तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. तर हे बघा खोबरं मी हाताने चुरलंय, कुरकुरीत झालं की छान चुरलं जातं. आता राहिला डिंक आणि खसखस. तर खसखस मिक्सरच्या भांड्यामध्ये काढायची. खसखस तुम्ही अशी अख्खी पण वापरू शकता, पण बारीक केली ना तिची चव लाडूमध्ये छान लागते. आणि खसखशीबरोबर मी डिंक पण बारीक करते. डिंक खरं तर हाताने चुरून सुद्धा घेता येतो, पण असा बारीक केला की छान वाटला जातो आणि लाडूमध्ये तो छान लागतो. याला अगदी थोडंसं फिरवून घेऊ. तर डिंक आणि खसखस मिक्सरला बारीक केलेत, हे बघा असे बारीक झालेले आहेत. तर आपण भाजून घेतलं, त्याच्यानंतर सगळे जिन्नस बारीक केले, जे जे बारीक करायचे आहेत ते बारीक केले. आता याला सगळ्यांना एकत्र करायची वेळ आली. तर परातीमध्ये आपण खारीक घेतली आहे, गव्हाचं पीठ, ड्रायफ्रूट्स घेतलेले आहेत. यामध्ये घालूयात बारीक केलेला डिंक आणि खसखस.
भाजून चुरून घेतलेलं खोबरं आणि सुंठ पावडर. आता गव्हाचं पीठ हे थोडंसं कोमट आहे एवढं सगळं होईपर्यंत. आता याला चांगलं एकजीव करून घ्यायचं आहे. गुळाचा पाक करण्याआधी आपल्याला हे मिश्रण करून घेणं गरजेचं आहे, म्हणजे मग तिथून पुढे आपल्याला पटापट हात चालवायला लागतात ना, मग वेळ वाया जात नाही. छान असं दोन्ही हातांनी चांगलं एकजीव करायचं आहे. तर हे बघा, सगळे जिन्नस आपण छान असे चुरून चुरून एकजीव करून घेतलेले आहेत. आता गुळाचा पाक करायला घेऊ. तर आपण तीच कढई परत गरम करत ठेवली आहे. डिंक तळल्यानंतर थोडंसं तूप त्यामध्ये आहे, यामध्ये आपण अजून थोडंसं तूप घालू, म्हणजे एकूण 1 चमचाभर तूप घालायचं. यामध्ये घालायचं आहे चिरलेला गूळ. गुळामध्ये 2 चमचे पाणी घालायचं. याने काय होतं, लाडू वळताना तो पटकन असा मिश्रण कोरडं होत नाही, मॅनेज करता येतं आणि लाडू पटापट वळले पण जातात. आता गॅस कमीच ठेवू आणि गूळ विरघळून देऊया. तर इथं मी तुम्हाला गुळाचा पाक करतानाचं टायमिंग पण सांगणार आहे, म्हणजे तुम्हाला अंदाज चुकणार नाही आणि लाडू व्यवस्थित तयार होतील. तर बरोबर 2 मिनिटात गूळ पूर्ण विरघळला आहे, हे बघा. आणि याला आता उकळी पण आलेली आहे. आता हे जे उरलेलं तूप आहे की नाही, हे सगळं तूप या पाकात घालायचं. सगळं तूप घातलं. आता याला अजून एक 2 ते 3 मिनिटांसाठी मंद आचेवर शिजवून घेऊया. मी तुम्हाला सांगेलच की कसं ओळखायचं आणि मला एकूण किती वेळ लागला. तर अजून एक 2 ते 3 मिनिटांनी आणि गूळ कढईमध्ये टाकल्यापासून एकूण 5 मिनिट झालेली आहेत. आणि हे बघा, गुळाचा रंग डार्क झालाय आणि असे भरपूर बबल्स म्हणजे भरपूर फेस आलाय. गॅस बंद करायचा आहे आणि आता हा गरम गरम गुळाचा पाक या मिश्रणात घालायचा. याला आपण मिक्स करूया. जर तुम्ही एकट्या करताय ना तर एवढं प्रमाण बरोबर आहे, यापेक्षा जास्त करायचं असेल तर तुम्ही अर्ध अर्ध करा, म्हणजे आधी सगळं मिश्रण तयार करा, अर्ध मिश्रण त्याच्यामध्ये अर्धा गुळाचा पाक घाला, त्याचे लाडू वळा आणि मग पुन्हा अर्ध्या मिश्रणाचा पाक तयार करून त्याचे लाडू वळा. तर याला आपण मिक्स करून घेऊया. हे आत्ता खूप गरम आहे, थोडंसं हाताला सोसवेल असं झालं की मग लाडू वळून घेऊ. तर गुळाचा पाक आता गरम आहे पण बऱ्यापैकी सोसवतोय. तर मी काय करते, याला असं अलगद हातांनी मिक्स करून घेते, कारण पाक चांगला मिसळणं खूप महत्त्वाचं आहे. आणि आपल्याला गरम गरम असतानाच हे लाडू वळावे लागतात बरं का, कारण गार होईपर्यंत थांबलं की मग शेवटचा लाडू वळला जात नाही, कोरडं होतं ना मिश्रण त्यामुळं. तर याला आपण मिक्स करून घेतलंय. जर तुम्हाला शक्य असेल तर लगेच लाडू वळायला घेऊ. डिंकाचा लाडू छोटाच बांधायचा, कारण डिंक असतो की नाही तो खूप उष्ण असतो, फार असं मोठा लाडू खाऊन चालत नाही. आणि जर तुम्ही प्रेग्नंट असाल तर तुम्हाला हे लाडू अलाउड नाही आहेत, कारण प्रेग्नन्सीमध्ये डिंक वर्ज्य आहे. तर हे बघा किती छान लाडू तयार होतोय.
तर गरम गरम असतानाच सगळे लाडू वळून घेऊ. अगदीच वाटलं तर पाण्यामध्ये हात धुवून घ्यायचा एकदा आणि परत लाडू वळायला सुरुवात करायची. फक्त तो व्यवस्थित पुसून घ्या, ओला हात लावू नका. तर बघा छान होत आहेत ना लाडू. जर तुम्हाला वाटलं की मध्ये मध्ये मिश्रण आता कोरडं व्हायला लागलंय, तसं हाताने थोडं चुरायचं आणि लाडू वळायचे, म्हणजे चुरलं की पुन्हा थोडीशी उष्णता मिळते आणि ते ओलसरपणा येतो. तर अशा प्रकारे आपले सगळे लाडू इथं मी वजन करून घेतलेत आणि तुम्ही इथं बघाल तर बरोबर 1155 ग्रॅमचा लाडू तयार झाला. जेव्हा जेव्हा मी ऑर्डर घेण्याच्या दृष्टीने व्हिडिओ बनवत असते तेव्हा तेव्हा मी प्रमाण थोडंसं सढळ हाताने सांगते, कारण जेव्हा आपल्याला ऑर्डर येते त्यावेळी अगदी 1 किलो घेऊन चालणार नाही, थोडंसं जास्त ठेवायचं, म्हणजे कधी आपल्याला कमी झालं असं वाटलं तर तसं व्हायला नको, म्हणून जास्त झालं तर चालतं पण कमी पडायला नको. आणि जर नगावर म्हणाल तर इथं बरोबर 30 मध्यम आकाराचे लाडू तयार झाले. तुम्ही जर अगदी छोटे छोटे वळले तर 35 ते 40 लाडू तयार होतील. म्हणजे जर तुम्ही वाटीने वगैरे करताय तर एक अंदाज सांगते. तर इथं आपले सगळे लाडू करून झालेले आहेत. यातला एक लाडू तुम्हाला तोडून दाखवते. तर हे बघा किती छान खुसखुशीत लाडू तयार झालेले आहेत. तर तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की करून बघा. अगदी स्टेप बाय स्टेप मी सगळी प्रोसेस सांगितली आहे, कुठलं मिश्रण कसं भाजायचं, काय करायचं, काय वाटायचं, कसं मिसळायचं हे सगळं सांगितलं आहे. फक्त तुम्हाला वाटलं की खूप जास्त प्रमाण आहे, मिश्रण कोरडं होतं आहे, तर मिक्सरमध्ये फिरवून घ्या. फक्त त्यामध्ये मग काय होणार की हे जे ड्रायफ्रूट्स आहेत ते सुद्धा बारीक होतील. करून बघा ही रेसिपी, कमेंटमध्ये सांगा. पुन्हा भेटूया तशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.